मेलेले कोंबडे आगीला घाबरेना, न्यायाधीशांनी ॲडव्होकेट मळवीकर यांना केला जामीन मंजूर. आता कसोटी पोलीस प्रशासनाची, पोलीस निरीक्षकांच्या चौकशीचे आदेश. डोंगर कपारीतील शेतकऱ्यांच्या विविध सम- समस्यांबाबत आंदोलन उभा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी धडपडणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना न्यायालयाने पुन्हा जामीन मंजूर केला. उलट वरिष्ठांकडून या प्रकरणातील पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची चौकशी करण्याचे आदेश सुद्धा न्यायालयाने दिले. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर पुन्हा गुन्हा दाखल करून रोखण्याचा पोलिसांचा किंवा विरोधकांचा प्रयत्न अपयशी झाल्याची चर्चा सुरू असून आता मेलेलं कोंबडं आगीला घाबरेना, उलट या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी सुरू करण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यामुळं आता पोलीस प्रशासनाची कसोटी लागणार असं दिसतंय. वन्य प्राण्यांमुळे जंगली प्रदेशातील शेतकऱ्यांचं शेतजमिनीचं नुकसान होत असल्याचं वन खात्याच्या निदर्शनास आणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी तसेच वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी आंदोलनाद्वारे शेतकऱ्यांच्या सहभागानं ॲडव्होकेट संतोष मळवीकर करतायत. मागील वेळी सुद्धा आंदोलन प्रसंगी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी त्यांना न्यायालयानं जामीन मंजूर केला होता. आता पुन्हा परत आंदोलन दर- दरम्यान ॲडव्होकेट मळवीकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. न्यायाधीशांसमोर ॲडव्होकेट मळवीकर यांना उभं केलं असता त्यांनी मळवीकर यांना जामीन मंजूर केला. तर जिल्हा पोलीस अधीक्षकांना या प्रकरणातील पोलीस निरीक्षक यांची चौकशी करण्याचे आदेश सुद्धा न्यायमूर्ती व्ही एस अग्रवाल यांनी दिले. ॲडव्होकेट मळवीकर यांच्या वतीनं S K Suratkar, S S Patil, Khaju Nakadi, advocate Kagalkar यांनी काम पाहिलंय. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावड.